दंडोबा डोंगरात दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा पार पडली. SANGLI जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील महांकाली फॉ स्पोर्ट्स फाउंडेशनकडून दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. मिरज कवठे महांकाळ तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या दंडोबा डोंगरावर ही राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा पार पडली. महाराष्ट्र अमॅच्युअर ॲथलेटिक्स आणि SANGLI जिल्हा अमॅच्युअर ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेनं या राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. शिवछत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी राजास्वामी सर, आंतरराष्ट्रीय धावपटू के शामराव गावडे सर, राष्ट्रीय खेळाडू कैलासवासी कपिल भगवान बोते, श्री छत्रपती पुरस्कार विजेते के वसंतराव जाधव, लोकनेते के नानासाहेब सगणे स्मृतिप्रित्यर्थ या राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळेस अनेकांनी सहभाग घेतला होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.